जरा दाखवता कधी ला गेल रेड्या तुला याच्यासाठी सांगत असतो कधी कला जाला कधी कला जा आणि मी तर हाताने राईड करतोय हातानी एक भीती म्हणून वासलो बर का शंभर टाका पडला वृंदावन गए थे अच्छा सभी जगह जाके आए गाड़ी यहाँ अभी मैं भी प्रयागराज को जाके आया और घर पे गया और... तर मित्रांनो मी जे ना टेंट वगैरे सगळं नीट म्हणजे काढून घेतलंय आपलं आणि आता निघायला निघायचं तयारीमध्ये म्हणजे थोड्या वेळा मी निघणार आहे बघा हे मंदिर खूप छान आहे आणि आताही दहा मी थांबलो तुझ्या रात्री आता निघणार आहे थोड्या मी तर मित्रांनो मी आता जस्ट सगळं आवरून फिरून रेडी झालो आहे आणि आपले दादा भेटले ज्यांनी खूप रात्री मदत केली माझी जेवण वगैरे सगळं काही गोष्टी राहायला सगळी मदत केली दादा तुमचं नाव काय जगदीश प्रजापत जगदीश प्रजापत आणि खूप खूप धन्यवाद दादा तुम्हाला सगळ्यांना हा तर आता हे मंदिर मी सोडून चालेल चा, निघालेलो आहे आता जस्ट पुढे जाणार आहे आता कुठं जाणार आहे ते तुम्हाला लवकरात लवकर कळून जाईल प्रजापतनगर हनुमान मंदिर जळगाव आपलं जळगाव सॉरी जळगाव बरोबर चला येऊ दादा मस्त तर फायनली मित्रांनो मी आता मंदिरापासून बाहेर आलो आहे आणि निघालेलो आहे बघा आणि दादा भेटले तर रात्री खूप मदत केली सगळ्यांनी धन्यवाद त्याबद्दल तर आता निघालेलो आहे मित्रांनो मी माझ्या वाटानी आणि मला एक मार्ग सांगितलेला आहे तिकडून आपण जाणार आहे त्या ठिकाणी तर चला आता तुम्हाला जाग व्हिडिओमध्ये राहा आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे तर आपल्या व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो तर चला तर मित्रांनो फायनली निघालेलो आहे मी सकाळ सकाळचं वातावरण असं भारी आहे तुम्हाला काय सांगा सकाळ सकाळी सायकल चालला थोडं बरं वाटतं आणि आता निघालेलो आहे मी पहा तर आता कुठपर्यंत जातोय कुठं जातोय सगळ्या गोष्टी पहा मित्रांनो त्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहावा लागेल आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे त्यासाठी तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा तर सगळ्या सकाळी खूप छान वाटतंय वाटत काय भारी वातावरण आहे मित्रांनो चला कधी कला चला कधी कला एक राजा राजा बघा फक्त बघा रात हो त्यासाठी सांगत असतो घराच्या बाहेर गा अरे घराच्या बाहेर एवढं भारी वातावरण आहे तुम्हाला काय सांगा आणि मी तर एक की हातानी राईड करतोय एक की हाताने जिंदगी खूप सुंदर आहे जिंदगी बहुत सुंदर आहे दोस्त जिना चिना आणाय जिना जिसको आता हे जिना पुढे काय आहे पुढे काहीतरी हाय पण तुम्हीच ठरव आता हे बघा मित्रांनो एवढा भारी वाहतो सकाळ सकाळी गार लागत आहे थोडं आणि सायकल चालायला माझी येते आता इथून पुढे एकच एकच ठरणार आहे की सकाळ सकाळी लवकर उठायचं आणि सकाळ सकाळी जे ना सकाळ सकाळी ट्रॅव्हलिंग साठी निघायचं नाही का म्हणजे सोपत आहे ना आपल्याला त्याला लागली चा बघते कोंबडी तुम्हाला उशीर झाला दाखवायला कोंबडी फळाली टंगडी धरून फडफड करा लागली ढंग चिकन अंग ठिकन आय चिकन ओ टो चिकन चिकनॉग चिखणो धुक दुख धुक रुख धुकदुक थुकु दुख धुक व्हायचे तुम्हाला मला गाणे ऐकण्याची गरज नाही कारण मी पूर्णपणे जे ना रिदम वॉज रिदम वॉइज सूर्यनारायणा असे साथ दे मला हे भगवंता विठ्ठला ओम म्हणून शिवाय शांत चल बा मग धरून सूर्य किती छान दिसतो ना सगळं सगळं यार वाह ते नजारा परत बघाल भेटेल ना तुम्हाला आता येणो गरीब हो सबस्क्राइब कर लो गरीब हो चला ध्यान रहे हम जा रहे अभी केदारनाथ नेपाल जम्मू काश्मीर भूतान ने तिकडे नाही का तिकडे जाणार आहे रतळ्यांनो लेकिन मैं अभी बादर के तलाश में हूँ बादर मित्रांनो इकडच्या लोकांची भाषा पण लय भारी आपण कसं म्हणतो काय चाललंय आपण म्हणतो ना काय चाललंय इकडचे लोक काय म्हणतात काय चाललंय असं म्हणजे थोडस जास्त लावत नाही का आपण म्हणतो बरं आहे का आपण म्हणतो आपण कसं म्हणतो बरं आहे का म्हणतात बरं आहे का म्हणजे एकदम भारी वाटत तर आता चला चला इकडच्या लोकांनी जर विचारलं का तुमचा हात कस काय गेला तर मला सांगावं लागेल मी आर्मी मध्ये होतो आर्मी मध्ये बॉम्ब फेकता येईल हात गेला म्हणून जेणेकरून घाबरते नाही घाकमधे आर्मी मला असं नाही की आपली सायकल पळत नाही मित्रांनो एकदा पळायला लागले का लय सायकल घेतलीच तसही ना कारण आपला सगळा कवर झाला पाहिजे प्रवास सगळा प्रवास बांगाट मोटर सायकल सारखी निघी भांग भूंग नजारा दाखवता कधी ला गेल वेड्या तुला गोडी अभंगाची बघा याच्यासाठी सांगत असतो रा हिणाला घराच्या बाहेर पडा धुडून एवढं खतरनाक सीन आहे पाठी माग थांबतो पाच मिनटं येतो म्हणजे तुम्हाला सगळं दाखवतो दा थांबा ओ लय दमलोय मग पण लय बॅक कर दमलोय थांबलो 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 आयला भीती म्हणून वाचलो बरं का शंभर टाका पडला भीती म्हणून वाचलो मित्रांनो तुमच्यासाठी आज काय सांगा मी हल तुम्हाला पण डायरेक्ट तोल गेला तर इकडं असा असा गेल तर डायरेक्ट बघा किती भारी वातावरण आहे नदी वाटते मला कधी ती सर्च करून बघा लागेल मला गुगल मॅपला कोणती नदी नाही का हो मी कुठं आलो माहिती आहे का कुठं आलो सर मी आलेलो आहे तापी नदी नाही का तापी नदी, का। तापी, नदी का। तापी नदी पशी हे बघा तापी नदी ही आणि इकडं जाती ही तिकडं बघा तापी नदीमध्ये पशी आलो आहे पुलावर मी सध्या आणि खूप मोठा पूल आहे तर छान वाटतं आणि आता आजचं जे आहे ना खूप सुंदर असं वातावरण आहे आज बघायला व्हिडिओमध्ये तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा जेवढा कवर होईन तेवढा होईल जास्तीत जास्त कवर करण्याचा प्रयत्न करणार आहे आपण तर खूप छान वाटलं मला म्हणलं तुम्हाला दाखवा थोडंसं मी पाहिलं म्हणलं तुम्ही पण पाहा नाही का तसं मी जे बघत आपल्याला तुम्हाला ते बघावं लागणार आहे कारण सहाजिकच आहे तर आजचा सफर मित्रांनो खूप छान होणार आहे त्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघावा लागणार तर चला आपल्या गोप्रोला पण चार्जिंग कमी राहिलेली आहे तर एकदा चार्जिंग करावं कुठेतरी मित्रांनो गाड्या जातात का मोठ्या मोठ्या गाड्या जर ज्यावेळेस जातात का फुलावरून असं फुल हादरतो हजरतो डायरेक्ट मला भेवाच जोडायला लागलं चला पडतो म्हणलं तिथं होणार काय नाही आपली तापी नदी बघा तापी नदी तापी नदी बघा मी म्हटलं असला भारी सीन आहे वातावरण मस्त आहे तुम्हाला आपण दाखवावं थांबलो होतो थो थोडा पाच मिनटं परत निघालोय चला कधी ला गेल रे बेड्या तुला गोडी अभंगाची कधी लागेल तुला कधी लागेल रे विड्या तुला गोडिया भंगाची कधी लागेल गेला रे वेड्या तुला येऊ लागला चढ लागला चढ आता लागली वाट महि लागला हो Yes, gila, sama juga latar. Terus. Halo. Halo. पार डी पांग डी पार डी पांग हेड पार हेड पार डी पांग केली सभा वाव केली सभा मित्रांनो ते दमलोय इथे थोडा हरभरा दिसला मला वा वा वा, वा मस्त आता एकदा थोडासा हरभरा घ्यावा चोरून खातोय चोरून तर आता एकदा उतरतो खाली खाली उतरायचं गेला आवडी बघ मला आता उडी मारवली थोडी आयू मला आता लागलं हॅलो लई मस्त आहे बो थोडासा घेतो मी आता खायला कोण काही मानणार नाही ना आपल्याला कोण कोण नाही याची हर कारभार काय म्हणणार आपल्या इथं चला घेतो तर ना ताय स्किप नाही करू व्हिडिओ मी काय म्हणतो तिने का तर आता मग जर पंधरा दिवसात सॉरी सॉरी पंधरा नाही दोन दिवसामध्ये जर मग दोन किलो वजन, वजन कमी होत असेल तर पुढच्या सात महिन्यात किंवा सहा महिन्यात मग वजन किती कमी होईल त्यात आताळ्यांनाव त्याचा तुम्ही अंदाज लावू शकत नाहीत तर आता इथं पाणी भेटलं एका जागेवर थांबलो आहे मी सायकल लावली तिकडं आणि इथं पाणी भेटलं होतं तर आता थोडंसं म्हणलं तोंड धुवून काढावं आणि जेवण बिवण करावं नाही का सकाळी म्हणजे मी मित्रांनो रात्रीच थांबलो होतो का रात्री तर तिथे एका म्हणजे एका आपलं एका व्यक्तीने एका माणसाने मला जे ना थोडे एक खायला दिलं काय माहिती आहे का ते दू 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 मला सकाळ सकाळी हे घेऊन जाय चपात्या पिपात्या असतात मी थोडंफार तर खूप छान प्रकारचे मदत करतात मित्रांनो खूप छान भारी वाटतं मदत केल्यानंतर तर आता इथं पाणी आहे धुतो आणि सांगतो तुम्हाला अपडेट तर मित्रांनो तोंड बीन धुतले आता हे सायकलीत लावली मस्त पैकी तीसाचं झाडे म्हटलं गार वातावरण लागेल आणि आमच्या हनुमानचा फोन आला होता व्हिडिओ कॉल आता हनुमान नमस्कार मित्रांनो फॉलो करा भावाला सपोर्ट देव्ण। देव्ण। करा रे मेहनत करून चाललाय भावाला सपोर्ट करा रेहनत आहे करावा हनुमान मित्रांनो इथं बास बन मला बसायला <laughs> म्हणलं आता इथं बी दिसली मस्त बायकी कोण असते तर मस्त थांबलोय आणि जेवण बिवण करतो काही राहिलय का बघू दे न काहीच नाही ओके किटन तर चला मित्रांनो निघालो आता ऊन आता ज्यावेळेस मी सायकल चालवतो का मित्रांनो त्यावेळेस एनर्जी थोडीशी डाऊन झाली सारखं होतं कारण ऑलरेडी वरून वरून जे राहून आणि त्याच्यामुळं एनर्जी लागत ती सायकल चालला आणि ती ऑलरेडी एनर्जी डाऊन होत चालली पण आपण प्रयत्न सोडणार नाही प्रयत्न करणार अभि जा रे बहुत दूर जा रहे मैं सायकल पे साइकिल पे हाँ पंद्रह सौ नहीं भाई पंद्रह हजार किलोमीटर पंद्रह हजार चलो भाई कहाँ से आप मैं करना टक्का हूँ ओस्पेट पेट अच्छा ये तो आप कुंभ मेले में गए थे क्या कुंभ मेला गए थे अयोध्या गए थे अच्छा के बाद में वृंदावन गए थे अच्छा सभी जगह जाके ये गाड़ी से अभी मैं भी प्रयागराज को जाके आया और घर पे गया और वीडियो आने क्या हाँ वीडियो आने घर पे गया था फिर फिर मैं अभी जा रहा हूँ अभी आपका ये कात नहीं है कैसे चला लेते हैं साइकिल चला लेता हूँ भाई चलो ते महाराज इथं हो ते प्रयागराजला गेले होते आणि त्याने मला थांबिलं ते म्हणले लाम कुठं झाले तुम्ही तर मी सांगितलं की मी पण अख्या लांब लांबच टूर आहे माझा तर ते कर्नाटक साईडचे येतं आणि त्यांनी कर्नाटकच्या लोकांना मग त्यांचं पण यूट्यूब चॅनल आहे मित्रांनो तर यूट्यूब चॅनलवरतीने आपल्या सायकलचा सा पूर्ण रिव्ह्यू म्हणजे पूर्ण व्हिडिओ बनवला आणि त्यांना कर पाठवला तिकडच्या लोकांना कोणाला तरी तर छान वाटतं आणि इकड़ा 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 तर ते पण चालले देवाच्याच इकडं इकडं तिकडं हे करण्यासाठी तर थांबले होते त्यांनी बोल दोन शब्द बोललो तर आम्ही मस्त वाटलं आता पुढं चालले ते चहा अभात होतो तर ते पण माझ्यासारखेच ट्रॅव्हलरच तर आणि मी पण ट्रॅव्हलर तर काय अडचण नाही खूप छान वाटतं असं ट्रॅव्हलर भेटल्यानंतर तर आता निघालो आहे मित्रांनो आता ऊनलंय पडलं आहे दोन तीन अडीच अडीच वाजले असेल मला असं वाटतं अडीच वाजले असतील तर चला चला तल दम्मादम्माने आपलं जायचं आहे आणि टेंट कुठं लावणार आहे ते थोड्याच वेळामध्ये तुम्हाला एक चार पाच वाजता मी सांगतो मित्रांनो थांबलेत बघा ते आयला මා සම්ලා මරස් සම්ලක් මහර දෝන ඕලගන යයි පෙළකාතවන බාපනින් මෙක්්ා වගේර ගැත්ලා බාබල අහටලවද අත්තත් बाबाला वाटं लावलं मित्रांनो आत्ताच आणि आता निघालोय परत आपल्या ठिकाणी बाबाकडे काय मोटरसायकल होती कर्नाटक साइडचा होता बाबा बाबा म्हणला आता बरेच लांबचे आलोय चोपडा या गावामध्ये सिटीमध्ये आपलं सॉरी तालुका आहे तालुका तर इथं आलेलो आहे आता इथं एक मंदिर आहे हरिहरेश्वर का काहीतरी आपलं आपलं महादेवाचं मंदिर आहे बघा शंभोचं तर तिथं जर जमलं जर राहिला थांबायला तर काय अडचण नाही बघू आपण आता जाऊन आणि आता मॅगी वगैरे घेऊन ठेवतो कारण जेवणाचं कसं आहे माहिती आहे का एमर्जन्सी कधी मॅगी बनावं लागेल मला सांगता येत नाही दरारारी रारी दरारारी दरारारी छत्रपती शिवाजी महाराज चौकातून डाव्या साईडला जायचं आपल्याला तर मित्रांनो आता मी मॅगी घेतो म्हणलं कारण एमर्जन्सी मॅगी लागायची नाही का तर आता येतं मॅगी पाच पाकिट द्या हा पीसी द्या तर मित्रांनो आता मॅगी वगैरे घेतो आणि घेतले नंतर आता मंदिर इथं हरे हरेश्वर मंदिर कुठे काका का बे बरं हरेश्वर मंदिर आता जवळ चाललंय मित्रांनो तर आता काय अडचण चला बघा हरेश्वर ओम नम शिवाय ओम नम शिवाय हरे हरेश्वर मंदिर लागलेलं आहे एच ते मंदिर आहे मित्रांनो जिथं आपल्याला थांबायचं आहे तर बघा ओम नम शिवाय

शिवाय ते महाराजान बोलले तिकडे बघू आता काय मी इथं बीडचाच हे बीड बीड कोणी बोलत आहे अच्छा शिवाय राम राम केदारनाथ बद्रीनाथ यात्रा कर जाऊ मैं अभी रुकना आ राहतो चलेगा भगवानगडचे बीड जिल्हा सायकल सायकल यात्रा आहे भारत भ्रमण करा हाँ हाँ।

हो होऊन जमा का सायकल न्यायला पहिले इथून जमणार नाही का नाही जा माझी पहिले कोण न्यावं लागेल सायकल आणली मी म्हणजे काय होते प्रॉब्लेम आहे जागा तर भेटली आपल्याला पण एकदा टॉवेल वेल अंडरवेल घेऊन येतो म्हणजे काय होईल ना आपल्याला टेन्शन नाही सध्या माझ्याकडे टॉवेल नाही आहे टॉवेल घ्यावं लागणार आहे मला तर त्यासाठी गावात चाललो आहे परत जवळच आहे तर ता मंदिरा आता मंदिरात आलेलो आहे आता काय नाही इथं महादेवाचं मंदिर म्हणल्यानंतर आजचा मुक्काम आपला इथंच होणार आहे सर बघूच टॉवेल कितीला बसतोय काय बसतोय सगळं लक्षात ठेवतं मित्रांनो मला जेवढं जायचं आहे का केदार केदारनाथ बद्रीनाथ तिकडं बरं का तेवढंच मला मागं पण यायचं आहे म्हणजे काय असं येताना काय आपल्या गाडीने फिडी नाही यायचं जसं आपण जाणार आहेत तसं येणार आहेत फक्त आपला मार्ग दुसरा होऊ शकतो त्या मार्ग येऊ शकतो किंवा दुसरा मार्ग बदलू शकतो आपला तर हां तर तेच सांगायचं होतं मला तर आलो आहे गावाच्या जवळ इंस्टाग्राम काय का टावाय भेटा काय नको नको छान ಮಾ ಲೋಜ ಬದ್ರೀನಾಥ ಕೆದಾರನಾಥೋ ಚೆಲ್ಲ

जळगाव साईडचे म्हणा ह्या गावा साईडचे म्हणा एवढे लोक कामं करतात मदत एवढी करतात खूप खूप मला एवढा आनंद झाला आहे तुम्हाला खोट नाही सांगत लय लोक म्हणजे एवढे इमानदार लोक तिकडचे एकदम मस्त लोक जर म्हटलं ना तर इकडचे लोक मित्रांनो आपल्या सायकलीचं जे आहे ना अचानक थोडस मागची पाठी होते का तर त्या पाटीचं जे आहे ना एक नट पाडलेला आहे तर दादा इथं आल्यानंतर मला आता काहीच प्रॉब्लेम यायला येत नाहीये प्रत्येक प्रॉब्लेमला सॉल्व्ह भेटत आहे दादाला माहिती आहे सगळं दादाने आता तार लावलेली याला आणि पलीकडे पण तार एक लावून घेऊ म्हणजे काय होईल परत नटची गरज लागणार नाही नट नाही का सारखा पाडणार मित्रांनो आता हे बघू शकता आंघोळीला आहे तर याद आंघोळ करून घेतो मस्त पैकी आणि सांगतो तुम्हाला आता आगळू लागतो फायनली मित्रांनो आरतीचा कार्यक्रम झाला आत्ताच तुम्ही पाहिली तर थोडक्यात दाखवले तुम्हाला मी तर काय अडचण नाही तर आता इकडे टेंट लावला आपला आता जेवण वगैरे करून झोपतो काय सांगा तो मला मित्रांनो लई गरमत आहे आतमध्ये आणि आता वाजलेली आहे तर नऊ तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा राताळ्यां आहे मी ओ त्याला काय वाटतंय आहे राताळ्यांना ह्या खानभार गरमत आहे त्याच्या मुद व्हावं लागलं मित्रांनो माहिती आहे का गरमत आहे म्हणून उघडा व्हावं लागलंय तर ठीक आहे मित्रांनो हो आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आवडला तर सबस्क्राईब करा खाली सबस्क्राईबचं बटन हे या करला आहे बघा हे इथं खाली कॉपरे कॉपरे तळ्याण्णव तर सबस्क्राईब करा सबस्क्राईबर डायरेक्ट लात मारा फिकून किंवा असं हात मा, हान मा हात मारा पण ते सबस्क्राईबचं बटन जे ना डायरेक्ट काळाचं जी ना पांढरं झालं बाई म्हणजे सबस्क्राईब करा आणि घंटी घंटी दाबा जेणेकरून माझे तुम्हाला नोटिफिकेशन पडेल आणि उद्याचा ब्लॉग बघण्यासाठी एक्साइटमेंट ठेवत जा तळ्याण्णव तर उद्या जी ना सध्या मी चोपडा या गावी आहे जे की जळगावपासून जे ना धुळे जळगावपासून म्हणजे त्या तिथून नाही का पन्नास किलोमीटर पुढे आहे तर आपण उद्याचा प्रवास कसा होतो इथे उद्या बघा तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आवडल्यावर लाईक करा सबस्क्राईब करा नवीन असेल तर भेटूया मित्रांनो उद्याच्या छान प्रकारच्या व्हिडिओमध्ये थँक्स फॉर वॉचिंग बाय मित्रांनो